आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. निवेदनकर्तेच अवैधरित्या जुगार खेळताना उमरगा पोलिसांच्या जाळ्यात. तालुक्यातील कदेर येथील अवैध दारू धंदे बंद करण्याकरता ज्यांनी दोन ऑगस्ट रोजी उमरगा उपविभागीय पोलीस अधिकारी, उमरगा पोलीस निरीक्षक यांना निवेदन दिले, तेच सामाजिक कार्यकर्ते निवेदनकर्ते उमरगा पोलीस यांनी टाकलेल्या धाडीत अवैधरित्या जुगार खेळताना जाळ्यात अडकले. उमरगा पोलिसांनी कदेर येथील जुगार अड्डा व अवैध दारू विक्री करणाऱ्यावर छापा मारून धडक कारवाई केली. कदेर व सेवानगर तांडा कदेर येथील दारूबंदीसाठी पुढाकार घेऊन तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देणारे सामाजिक कार्यकर्ते निवेदनकर्तेच निवेदन देऊन बारा तासाच्या आत अवैधरित्या जुगार खेळताना अडकले पोलिसांच्या जाळ्यात. कदेर व सेवानगर तांडा कदेर येथे चालू असणारे अवैध दारू विक्री जुगार धंदे त्वरित बंद करावे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असे कदेर ग्रामस्थांच्या वतीने सामाजिक कार्यकर्ते रोहित चव्हाण, आकाश राठोड, शरद आडे तसेच सुमित चव्हाण, सचिन चव्हाण व तंटामुक्त अध्यक्ष महादेव साखरे यांनी दिनांक दोन आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास कदेर व सेवानगर तांड्यातील महिला व पुरुष यांची स्वाक्षरी असलेले निवेदन पोलीस ठाणे उमरगा येथे व उपविभागीय पोलीस अधिकारी उमरगा यांच्या कार्यालयात दिले होते. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले व त्यांच्या पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी दिनांक दोन आठ दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी अवैध धंद्यावर कारवाई करण्यासाठी अवैध धंद्याची माहिती काढत पेट्रोलिंग करत कदेरमोड येथे आले असता त्यांना असता पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सेवानगर तांडा येथे वसंत गोपा राठोड, शिवाजी चंदू राठोड हे त्यांच्या घरासमोरील घरासमोर अवैधरित्या गावठी हातभट्टी दारू विक्री विक विकत असल्याची, तसेच सेवानगर तांडा कदेर येथे गुलाब चव्हाण यांच्या घरासमोर आठ जण मिळून तिरट जुगार खेळत आहेत. तसेच कदेर शिवारात लक्ष्मी मंदिर समोरील मोकळ्या जागेत सहा जण मिळून तिरट पत्त्याचा जुगार खेळत असल्याची माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले व त्यांच्या पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी पंचांसह सेवानगर तांडा येथे जाऊन वसंत गोपाळ राठोड यांच्यावर छापा मारून त्यांच्या ताब्यातून सहा हजार पाचशे रुपये किमती किमतीचे पाचशे पासष्ट लिटर गावठी हातभट्टी दारू व शिवाजी चंदू राठोड यांच्यावर छापा मारून त्यांच्या कब्जातून सात हजार रुपये किमतीची सत्तर लिटर गावठी हातभट्टी दारू जप्त करून त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल केला. तसेच सेवानगर तांडा कदेर येथील गुलाब चव्हाण यांच्या घरासमोर छापा मारून तिरट जुगार खेळणारे रोहित राजेंद्र चव्हाण राहणार कदेर तांडा, आकाश दिलीप राठोड राहणार कदेर तांडा, तसेच अशोक निळकंठ पवार राहणार औराद तांडा, गुलाब भिल्लू चव्हाण राहणार कदेर तांडा, तसेच अनिकेत भगवान राठोड राहणार कदेर, कमलाकर कमलाकर हिरा जाधव राहणार अंबरनगर मुरुम, अजय विठ्ठल पवार राहणार औराद तांडा, तसेच जयसिंग लालू राठोड राहणार कदेर तांडा यांच्या ताब्यातून रोख रक्कम, सात मोबाईल, कार क्रमांक एम एच पंचवीस बी ए बारा अठ्ठावीस व मोटारसायकल क्रमांक यू पी बत्तीस के एफ एकोणसत्तर चौतीस व जुगाराचे साहित्य असे एकूण आठ लाख तेवीस हजार एकशे दहा रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. तसेच लक्ष्मी मंदिर कदेरसमोर तिरट जुगार खेळणारे तानाजी भोजू बनसोडे राहणार कदेर, तसेच प्रमोद हनुमंत कोराळे राहणार कदेर, सचिन बलभीम भाले राहणार कदेर, संतोष राम बनसोडे राहणार कदेर, तसेच रमेश रानबा बनसोडे राहणार कदेर, अरुण तात्याराव बनसोडे राहणार कदेर यांच्या ताब्यातून रोख रक्कम, दोन मोबाईल व जुगाराचे साहित्य असे एकूण सोळा हजार साठ रुपयेचा मुद्देमाल जप्त करून त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र जुगार कायद्यान्वये कारवाई करून गुन्हा दाखल केला आहे. सदर अवैध धंद्याविरुद्ध केलेल्या कारवाई दरम्यान दिनांक दोन आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पोलीस ठाणे उमरगा व उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय उमरगा येथे मौजे अ, कदेर व सेवानगर तांडा कदेर येथे चालू असणारे अवैध दारू विक्री, जुगार धंदे त्वरित बंद करावे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात छेडण्यात येईल असे निवेदन देऊन बारा तास उलटायच्या आतच निवेदनकर्ते सामाजिक कार्यकर्ते रोहित राजेंद्र चव्हाण व आकाश दिलीप राठोड, दोघे राहणार सेवानगर तांडा कदेर, हेच अवैधरित्या तिरट जुगार खेळताना पोलिसांच्या जाळ्यात अडकल्याने त्यांच्याबाबत गावात व परिसरात खमंग चर्चा सुरू आहेत. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक धाराशिव ऋतू खोखर, अपर पोलीस अधीक्षक शफकत आमना, पो- प्रभारी पोलीस अधीक्षक तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी सदाशिव शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे उमरगा येथील पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले, पोलीस उपनिरीक्षक गजानन पुजरवाड तसेच सहाय्यक पोलीस फौजदार प्रदीप ओव्हाळ, अ, पोलीस हेड कॉन्स्टेबल चैतन्य कोनगुलवार तसेच पोली अ, पोलीस निरीक्षक अ, अनिरुद्ध कावळे, अ, police constable Navnath Bhore, police constable Babasaheb Kamble यांनी केली आहे. उमरगा धाराशिव प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक.